2024ची लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाची काय परिस्थिती आहे ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी उदय साबळे पाटील, जय महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जय महाराष्ट्राच्या खबरबात मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून ओमराजे निंबाळकर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत, तर महायुतीकडून अर्चना पाटील या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत, तर वंचित बहुजन आघाडीकडून भाऊसाहेब आंधळकर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यामुळे धाराशिव लोकसभा उस्मानाबाद लोकसभा निवडणुकीचं वातावरण कसं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. गेली 5 वर्ष खासदार राहिलेले ओमराजे निंबाळकर यांनी नेमकी कोणती विकास कामं केलेली आहेत आणि कोणती विकास कामं करणं अजून बाकी आहे?
ज्यावेळेस 2019 साली खासदार साहेबांनी त्या ठिकाणी खासदारकीची शपथ घेतली, अखंड 5 वर्ष त्यांनी सर्वसामान्य नागरिकांचा काम करण्याचा त्यांनी विडा घेतला. सुरुवात केली तर वैद्यकीय महाविद्यालय खासदार ओमदादा व आमदार कैलासदादा पाटील यांनी वैद्यकीय मंत्री अमित देशमुख असताना वैद्यकीय महाविद्यालय मंजूर केलं. मंजूर करून तेथील प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी मंजुरी आणून त्या ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालयाला तेथील ॲडमिशन आज तिसऱ्या वर्षाचे ॲडमिशन त्या ठिकाणी पूर्ण झाले, चौथ्या वर्षाची पुढच्या वर्षी पूर्ण झाल्यास त्या ठिकाणी डॉक्टर बाहेर पडतायत. त्याच्यामुळं निश्चितपणे जिल्हावासियाला त्या रुग्णालयाचा फायदा सर्वसामान्याला तर होणारच आहे. आपण पाहत असाल की सर्वसामान्य लोक सध्या पारडी तो खर्डा रोड ह्या रोडनं आता सध्या त्या ठिकाणी वाहतूक चालू आहे. अतिशय सुलभ पद्धतीनं ती वाहतूक आपण पाहतोय, कारण त्या रोडला पक्षप्रमुख उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी निधी मंजूर केला आणि आज रोड तो सुलभ झाला. त्याच्यानंतर पाहिलं तर लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास 5 ते 6 कोटीचं साहित्य आजपर्यंत कुठल्याच खासदारानं, माझं खुला आव्हान आहे विरोधकांना, त्या खासदाराचं नाव सांगावं की त्यांनी त्या ठिकाणी अपंगाला साहित्य वितरित केलेलं आहे. परंतु खासदार ओमराजे यांनी स्वतः पाठपुरावा करून प्रत्येक तालुक्यागणिक शिबिरं घेऊन अपंग बांधवांना त्या ठिकाणी साहित्य वाटप केलं. दुसरी गोष्ट म्हणजे 2.5 वर्ष कोरोनाचा कालावधी असताना आपण पाहिलं की कुठला लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी नागरिकांना त्या ठिकाणी मदत करीत होते ते आम्हाला सांगावं. खासदार साहेब स्वतः ज्या ठिकाणी कोरोनाचा रुग्ण निघाला त्या ठिकाणी जाऊन अतिशय प्रशासकीय इमारत असू द्या किंवा इतर कोरोनाचे सगळे जे काही क्वारंटाईन सेंटर असू द्या, या ठिकाणी स्वतः जाऊन त्या ठिकाणची यंत्रणा त्या ठिकाणी चालवित होते, त्यांना त्या ठिकाणी आदेशित करीत होते. त्यामुळे निश्चितपणे त्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये सर्वसामान्य रुग्णांना दिलासा देण्याचं खासदारांनी मोठं काम केलं, एवढं मी सांगतो.
नक्कीच त्यांचं म्हणणं आहे की ओमराजेंनी विकास कामं केलेली आहेत आणि विशेष करून कोरोना काळात केलं. काय सांगाल?
मूळ मुद्दा हा राष्ट्रीय लेवलवरचं इलेक्शन आहे. राज्य सरकारने काय केलं आणि केंद्र सरकारने काय केलं, हे जे आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं पारडी ते खर्डा रस्ता, हा देवेंद्रजी फडणवीस साहेब 14 ते 19 या कार्यकाळामध्ये मुख्यमंत्री असताना ह्याचं टेंडर झालेलं आहे. हा खर्डा ते पारडी रस्ता राज्य सरकारच्या अधीन देवेंद्र फडणवीस साहेब असताना झालेला आहे. आणि जे वैद्यकीय महाविद्यालयाचं सांगतात हे, ते सुद्धा गिरीश महाजन यांच्याकडून वैद्यकीय महाविद्यालयाची मान्यता मिळाली आहे. याची पूर्ण माहिती घेऊन सांगावं.
काय सांगाल, काय म्हणतात ते?
त्यांचं योग्य आहे, बरोबर आहे. आणि मूळ म्हणजे आणखीन एक त्यांनी बोलले किंवा काही कोविडच्या कार्यकाळामध्ये की ओमराजेंनी खूप मदत केली. कोविडच्या कार्यकाळामधला त्यांनी ओमराजेंचा एकही फोटो दाखवा की रुग्णाला भेट दिलेली.
हे पूर्णपणे
कारण ती सगळे कसं असतंय, खोटं बोल पण रिटर्न बोल. आणि जी काय कोविड आता ह्यांनी म्हणजे बऱ्याच जणांनी बऱ्याच कुठले कुठले पुढारी जे होते पुढारी, आम्ही सर्वसामान्य माणसांनी वगैरे कोविडच्या सेंटरला जाऊन गाठीभेटी दिल्या. तसं वगैरे ओमराजेंचं तसं कुठं कधीच काय दिसलंच नाही आम्हाला. आणि विकासावर तर बोलले तर विकास हा ओमराजेचा कुठं आम्हाला दिसतच नाही.
धाराशिव जिल्ह्यामध्ये विकास अजिबात झाला नाही. 2.5 वर्ष उद्धवजी मुख्यमंत्री असताना सुद्धा या धाराशिव जिल्ह्यासाठी निधी अजिबात आला नाही. मग राज्य लेवलचा आणि केंद्र लेवलचा आताच प्रश्न माझ्या मित्रांनी सांगितलेला आहे. आज ओमदादांनी काहीच कुठलं कार्य केलेलं नाही. फक्त ओमदादांनी वाढदिवसाला शुभेच्छा देणं आणि कुठलंही एखादं पंक्चर झालं की हे टायर दिलं, ते दिलं, जागा एसटीमध्ये बसत दिली, ही खासदाराची कामं नाही. इथं खासदाराची कामं काय की सुशिक्षित बेरोजगाराचा प्रश्न मांडणं, सुशिक्षित बेरोजगाराला रोजगार निर्माण करणं, आणखीन कारखाने त्या ठिकाणी त्याची उभा करणं धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि उभा करून एक सुशिक्षित नागरिकांना त्या ठिकाणी अशी मला कुठलीही त्या ठिकाणी जाहिरात पाहिली की नाही की खासदाराच्या निधीतून त्या ठिकाणी गरीब विद्यार्थ्यांसाठी आरोग्यासाठी शिक्षण घेण्यासाठी त्या ठिकाणी पाठवलं गेलंय, असं काही नाही झालेलं. आरोग्य केंद्र त्या ठिकाणी चालू केलंय, आरोग्य हॉस्पिटल चालू केलंय, परंतु त्या ठिकाणी मला सांगावं की आपल्या तालुक्यातून किती विद्यार्थी गेले आणि किती विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी शिक्षण घेतलं. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे खासदाराची कामं फक्त वाढदिवसाला शुभेच्छा देणं नाहीये. सामान्य माणसाचा प्रश्न काय, जसं त्या ठिकाणी प्रशांत बमनी काय केलं, आज आपल्या तालुक्यामध्ये दुधाचा व्यवसाय भरपूर चालतो, पातूर हा पेढा उद्योगासाठी भारतभर प्रसिद्ध आहे. प्रशांत बमनी त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्यासाठी एक नाही तर 2 गायी प्रत्येक शेतकऱ्याला भेट दिल्या आणि त्या ठिकाणी उत्पन्न वाढवलं. तसं आपल्या तालुक्यामध्ये ओमराजेंनी काही सुद्धा काम विकास केलेला नाहीये. उगाच मी केलंय मी केलं नाही, फक्त एका वाढदिवसाला शुभेच्छा दिल्यात, एवढंच काम आपल्या खासदारांनी केलेलं आहे. आज बघितलं की अनेक रस्त्याच्या प्रश्न त्या ठिकाणी नितीनजी गडकरी यांच्या प्रयत्नातून देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांची निवडणूक आहे, ही काय गावकरी निवडणूक नाही किंवा तालुक्याची नाही आहे, कारण गाव भावकीची नाही, हे देशाच्या विकासाची निवडणूक आहे. आज मोदी साहेबांनी जी माता माऊली होती ज्यासाठी 500 रुपयाची पगार होती तिला आणि तिचा संसार त्याच्यावरती भागत होता, तो न भेटवता तिला 3000 रुपये त्या ठिकाणी महिन्याला पगार या मोदी सरकारने दिलेले आहे आणि तिचं कुटुंब त्या ठिकाणी चालतंय. अनेक ठिकाणी घरकुलाची योजना, एक 3 कोटी घरकुलं या गरिबांना देण्याचं सहकार्य त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान करीत आहेत. एक देशाचं पंतप्रधान म्हणून या ठिकाणी एक मोदी साहेबांना त्या ठिकाणी निवडून देण्यासाठी 400 पार करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणारच आहेत आणि या जिल्ह्याचा खासदार बनवण्यासाठी पूर्णपणे श्रेय आम्ही त्या ठिकाणी सगळे मिळून भाजप राष्ट्रवादी अजितदादा गट आणि एकनाथ शिंदे शिवसेना गट हा प्रयत्न करणार आहेत आणि 100% निवडून आणणार आहेत.
त्यांचं म्हणणं आहे की विकास कामं झालेली नाहीत, काय सांगाल?
माझं ह्या सरकारला विकास मुद्द्यावरच नाही तर आणि आणखीन इतर इतर गोष्टीवर सुद्धा एक आव्हान आहे. आज तुम्ही सांगताय केंद्राच्या लेवलची निवडणूक आहे आणि राज्याच्या लेवलची निवडणूक आहे. तुम्हाला पाठीमागं तुम्ही हे विषय डायव्हर्ट करताय. ज्यावेळी जरांगे पाटलांनी Maratha समाजासाठी आंदोलन केलं, लाठीचार्ज झाला, तिथं आया बहिणीवर अन्याय झाला, त्यावेळेस हे सरकार काय करत होतं? आज तुम्ही राणा जयसिंह पाटलाने स्वतःच्या बायकोला मग तिकीट दिलं, रात्रीत पक्षांतर करून घड्याळ चिन्हावरती हे केलं. मग जरांगे पाटील गेले अनेक वर्ष झालं सगळे सोयरे ह्याबद्दल हे करतात. तुमच्या घरात तिकिटासाठी तुम्ही सगळे सोयरे करता, मग तुम्हाला Maratha आरक्षणाच्या संदर्भात सगळे सोयरे हा शब्द का सरकारला दिसला नाही? आणि तुम्ही सांगताय 2024 पर्यंत मोदी सरकार म्हणलं होतं की प्रत्येकाला घर मिळणार आहे. आता तुम्ही गावात जाऊन कुठल्याही गावात सर्वे करा, किती घरकुल आलेत बघा. माझ्या गावात या 5 वर्षात 5 सुद्धा घरकुल आलेले नाहीत. तुम्ही 2 कोटी लोकांना रोजगार देतो म्हणला होता, 50,000 लोक तुम्ही फक्त दाखवा की या ठिकाणी रोजगार मिळाला म्हणून. तुम्ही सांगताय की खासदाराचं काम नसतं फोन लावणं आणि शुभेच्छा देणं. जर एखाद्या व्यक्तीचा घरकुलाचा एखादा छोटासा हप्ता थकला असेल आणि त्याला तो मिळत असेल, खासदारच्या एका फोनवर मिळत असेल, तर त्याच्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे. फोनमुळे काय होऊ शकतं हे मी सांगू शकतो. आता काल परवा रात्री 12:30 वाजता एक अपघात झाला आणि त्या अपघात झालेल्या एका व्यक्तीनं खासदार साहेबांना फोन लावला, 7 मिनिटांमध्ये ॲम्ब्युलन्स उपलब्ध झाली, 5 जणांचा जीव वाचला. ही फोनची किमी आहे. हे तुमचं सगळं पाप झाकण्यासाठी, तुमचा भ्रष्टाचार झाकण्यासाठी, तुमचा न केलेला विकास आणि चोराचे किती उलट्या बोंब आहेत. केंद्रात भाजपचं सरकार आहे, राज्यात ह्या 3 भाजप, शिंदे आणि अजित पवार यांचं सरकार आहे आणि तुम्ही जाब विचारताय ओमराजे निंबाळकर यांना, प्रत्येक गोष्टी तुम्ही त्यांना आडवं घालताय, काम करू देत नाहीत आणि काय काम केले म्हणून विचारता. येणाऱ्या 7 तारखेला जनता तुम्हाला दाखवून देणार आहे की ओमराजेंचं काम काय आहे ते.
त्यांचं म्हणणं आहे की Maratha आरक्षणाचा मुद्दा सुटलेला नाही, ओमराजेंनी अनेक विकास कामं केलेत, काय सांगाल?
Maratha आरक्षण जे टिकलं नाही त्याला पूर्णपणे कारण हे उद्धव ठाकरे सरकार आहे. कारण उद्धव ठाकरेच्या काळामध्ये एकदाही वकील हजर राहिला नाही. महाविकास आघाडीच्या बाजूने एकदाही वकील हजर राहिलेला नाही. आणि तुम्ही बोलताना आम्ही बोललोत का? तुम्ही बोलताना आम्ही बोललोत का? नाही, तुम्ही बोलताना आम्ही बोललोत का? मध्ये का बोलता? पूर्णपणे याला उद्धव ठाकरे सरकार जबाबदार आहे. उद्धव ठाकरेच्या काळामध्ये एकदाही वकील हजर राहिला नाही आणि पहिलं हायकोर्टात आरक्षण टिकलं होतं आणि उद्धव ठाकरेंनी दुर्लक्ष केल्यामुळं 100% उद्धव ठाकरे यांना जबाबदार आहे. आणि आमच्या सरकारनं प्रयत्न केले म्हणून 57 लाख कुणबीच्या नोंदी आढळल्या आणि आता 10% आरक्षण आम्ही दिले आहेत आणि आम्ही ते टिकून दाखवणार आहेत.
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही 10% आरक्षण दिलेलं आहे आणि ते आम्ही टिकून दाखवणार.
आता आमचे मित्र रामराजे साळुंके म्हणले की बाबा खासदार साहेब कुठं कोविडच्या काळात दिसले नाहीत, तर त्यांना एवढा व्हिडिओ दाखवा की स्वतः ओमराजे ऑक्सिजन लावतात पेशंटला.
भवानी छत्रपती शिवाजी महाराज की उद्धव ठाकरे तुम आगे बढ़ो.
आणि दुसरे हे ओमराजेची ही व्हिडिओ आहे, ही आमच्यापाशी व्हिडिओ आहे.
मोदी.
ऐकून घ्या, आम्ही पुराव्याशी बोलतो. आम्ही ओमराजेच्या
त्यांनी पुरावा दिला, त्यांनी फोटो दाखवला की ओमराजे एका पेशंटला ऑक्सिजन देत आहेत, तर काय सांगाल त्याच्यावर?
आता हे कसं असतंय, हे जिल्हा आहे, जिल्ह्यात काय जवळजवळ 19.5 लाख मतदार आहे आणि कुठंतरी एखाद्या पेशंटला जाऊन त्यांनी ही फोटो शूटिंगसाठी, ह्या फोटो शूटिंगसाठी व्हिडिओसाठी कुठेतरी एखाद्या पेशंटला जाऊन त्यांनी ते ऑक्सिजन लावला असेल आणि ते ऑक्सिजन लावण्यापुरता तेवढा तेवढा व्हिडिओ काढला असेल. पण त्यांनी असं बघा, आता त्यांचं गाव धाराशिव, त्यांनी कोविडमध्ये आम्हाला भूमपरांडवासीला कुठं दिसले नाही. तर हे 100% त्यांनी व्हिडिओ काढण्यासाठी तेवढाच ते एवढा ते ऑक्सिजन लावलेलं दिसत आहे.
खासदारांचं काम काय असतं? जे तुम्ही फोनचं म्हणता, वाढदिवसाचं म्हणता, ठीक आहे ना, तो माणूस प्रश्न झाला, पण तो खासदाराच्या कामात येत नाही. आपण विकासावर बोलू ना, तुम्ही विकासावर बोला, तुम्ही काय विकास केला ते सांगा. आता ह्या 10 वर्षात सरकार कुणाचं होतं? तुम्ही रेल्वेचं क्रेडिट घेता, रस्त्याचं क्रेडिट घेता, सगळं आयुर्वेदिक दवाखान्याचं क्रेडिट घेता. नेमकं हे 10 वर्षापूर्वी काय झालं? ह्या 10 वर्षाचं झालंय ना, ह्या 10 वर्षातली कामं आम्ही सांगतोय तुम्हाला, तुम्ही ह्या 10 वर्षातलीच कामं सांगताय, असं नका करू ना ताई. तुम्ही म्हणलात की गॅसचं 350 रुपयाला होता, त्यावेळेस महिलेला रोजगार 150 रुपये होता, माणसाला 300, आज माणसाला 800 रुपये आणि बाईला 500. मग त्या पद्धतीनं महागाई, ह्या पद्धतीनं महाग परिस्थिती अनुसार जशी जशी तुमची परिस्थिती बदलते तसं तसं व्यवहार बदलतो. आपल्याला 150-200 रुपये रोजगार होता, आता 800-1000 रुपये रोजगार आहे. ती लेवल तीच असती आणि मोदीनं नाही महाग केलं, ती राजकीय मोठा आंतरराष्ट्रीय प्रश्न असतो, ती महाग चढ उतार मागं पुढे होत असते, त्याच्यामुळं प्रत्येक महागाईचा विषय येत नाही.
आपल्यासोबत शिवसेना शिंदे गटाच्या आहेत महिला आघाडीच्या अध्यक्षा. काय सांगाल की ओमराजेंच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सर्वप्रथम धाराशिव जिल्हा हा सतत आकांक्षित जिल्हा म्हणून ओळखला जातो, म्हणजे देशात खालून तिसरा नंबर आकांक्षित म्हणून. इथं खरा मुख्य प्रश्न जो आहे तो रोजगाराचा आहे. बेरोजगार जे तरुण वाढणार आहेत, अनेक उद्योग निर्माण करणं, लोकांच्या हाताला काम देणं, मोठमोठे उद्योग आणणं, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या सोडून हा रस्ता मी केला, त्यांना आणला, हे असं हे करण्यापेक्षा येणारा खासदार हा केंद्रातून मोठमोठ्या योजना आणून जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विकास करणारा खासदार असावा आणि ते काम आपण सर्वजण बघत आहात. आज काही गटात या असतील त्या असतील, तो स्वार्थाचा विषय झाला, पण नामदार तानाजीराव सावंत साहेबांनी जसं जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेतलं तसं विकासाचा सपाटा कसा असतो आणि विकास कामं कशी करायची असतात हे पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. जिल्हा रुग्णालय असतील, उपजिल्हा रुग्णालय असतील आणि कोविडच्या काळात 1000 खाटाचं स्वतःच्या खिशातून बार्शी येथे कोविड सेंटर उभा करणारा हा पहिलाच आमदार होता. तेव्हा साहेब मंत्रीही नव्हते. आणि सगळे रस्ते असतील, मुख्य प्रश्न हा धाराशिव जिल्ह्यात पाण्याचा मुख्य प्रश्न आहे. अनेक लोकांनी पाण्यावर आजपर्यंत राजकारण केलं, पण त्या प्रश्नाला खरी वाचा फोडणारा आणि तो अत्यंत वेगाने ते काम केंद्रातून निधी अनेक शिव्या खाल्ल्या साहेबांनी, अनेक बोलणे खाल्ले, परंतु माझ्या जिल्ह्यासाठी पाणी हा मुख्य प्रश्न आणि ते साहेबांचं मुख्य स्वप्न आहे. ते पूर्ण केल्याशिवाय नामदार साहेब स्वस्थ बसणार नाहीत. आणि ते पाणी मिरगावांमध्ये तुम्ही सगळेजण आता आशाच्या आशा येऊ शकता, बोगद्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि ते पाणी जिल्ह्यासाठी आलेलं आहे. हा जिल्हा सुजलाम सुफलाम करणारा नेता हा फक्त तानाजीराव सावंत साहेबच आहेत. देशात जसं नरेंद्रभाई मोदी गरजेचे आहेत तसं जिल्ह्याला नामदार तानाजीराव सावंत साहेब गरजेचे आहेत. आणि आपल्या खासदारांनी आत्ताच्या फक्त उद्योग बंद पाडण्याचं काम केलेलं आहे. मला वाटतं तेरणा साखर कारखाना हा त्यांनी बंद पाडला, त्याच्यातलं भंगारही त्यांनी विकलं. तोच तेरणा कारखाना नामदार तानाजीराव सावंत साहेबांनी स्वतःच्या मनगटाच्या नेटावर चालू करून अनेक लोकांना, अनेक बेरोजगारांना रोजगार निर्माण करून दिला. तसेच भैरवनाथ सुवर्ण अजून एक आमचा इंदापूरचा बोरकर तात्या हे शिवसेनेचेच कार्यकर्ते आहेत, त्यांचाही कारखाना बंद आहे. तिथं माझं स्वतःचं ऊसाचं बिल अजूनही अडकलेलं आहे. असे कित्येक लोकांचे संसार, कित्येक लोकांच्या डोळ्याला अश्रू आणण्याचं काम त्या लोकांनी केलेलं आहे आणि ते अश्रू पुसण्याचं काम, लोकांना रोजगार देण्याचं काम हे नामदार तानाजीराव सावंत साहेबांच्या माध्यमातूनच झालेलं आहे आणि येणाऱ्या काळातही होणार आहे. यापुढे
मला सांगा की ओमराजेंनी उद्योग बंद पाडण्याचं काम केल्याचं त्यांनी सांगितलं, तेरणा कारखाना बंद पाडल्याचं, त्याचं भंगार देखील चोरल्याचं त्यांनी उल्लेख केला.
ताई आत्ताच बोलल्या की आपला जिल्हा उस्मानाबाद किंवा धाराशिव जिल्हा आकांक्षित राहिला, पण 2019च्या पूर्वी जे आपले 40 वर्ष सत्ता भोगली ज्या खासदारांनी, त्यांनी आपल्या श्रीमंताच्या आधी ते 3 नंबरवर होते आणि आपला जिल्हा विकासाच्या बाबतीत 3 नंबरवर होता. मला आधी त्यांनी ह्याचंच उत्तर द्यावं की त्यांनी का कामं केली नाहीत? 40 वर्ष सत्ता होती ना त्यांच्याकडं, मग का केलं नाही ते?
40 वर्ष त्या कारखाना त्यांच्या ताब्यात होता, डॉक्टर पदमसिंह पाटील यांच्या ताब्यात होता.
त्यावेळेस काय केलं? हॉस्पिटल आलं, मेडिकल कॉलेज त्यांनी घेतलं.
त्याच्यावर 250 कोटी रुपयाचे कर्ज यांनी उचललेलं होतं. सगळा डबघाईला आल्यानंतर ओमराजेच्या ताब्यात आला ती बंद पडायच्या टायमाला. 40 वर्ष डॉक्टर पदमसिंह पाटील ह्यांच्या ताब्यात होता. 45 वर्ष झाले ह्यांच्या घरात लाल दिवा आहे. आजपर्यंत जिल्ह्याचा विकास झाला नाही. आणि आता ह्या अर्चनाताई जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष होत्या, कधी त्यांनी जिल्ह्यामध्ये फिरून कधी जिल्हा परिषदेची कोणती योजना कुठल्या तालुक्यात येऊन बैठक घेऊन कुठल्या का हे केली का, कुठल्या पंचायत समितीला कधी भेट दिली का? आणि दुसरी गोष्ट ही म्हणले की ओमराजेंनी काय रोडचं ही ती हुशार खासदार म्हणून नितीनजी गडकरी साहेबांनी ओमराजे निंबाळकर यांची सदस्य म्हणून त्या कमिटीवर निवड केली. जी एक एवढ्या मोठ्या खासदारामध्ये फक्त ओमराजेची का निवड केली नितीन गडकरींनी? त्या कोणती कमिटी ती दिशा कमिटी म्हणून आहे, त्याचे त्या जम्मू काश्मीर इकडे सगळ्या भाग्या ह्याच्यात ओमराजेचं कौतुक करत होते नितीन गडकरी, आणि सांगते आता ओमराजेंनी काहीच केलं नाही.
त्यांनी सांगितलं की 40 वर्ष झालं, राणा पाटलांनी 40 वर्ष झालं जिल्ह्यावरती सत्ता केली, मग काय केलं?
हे बघा, राजकीय परिस्थिती हमेशा बदलत गेली. डॉक्टर पद्मसिंह पाटील, राणादादा असो, ते पूर्वी कोणत्या पक्षामध्ये होते, आता कोणत्या पक्षामध्ये आलेत हा विषय नाहीये. पण आम्ही विरोधक जरी असलो तरी डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या किंवा राणादादाच्या माध्यमातून सगळ्यात मोठी सिंचनाची कामं या जिल्ह्यात झालेली आहेत. तलाव म्हणा, बंधारे म्हणा, त्याचा पुरेपूर फायदा आपल्या शेतकऱ्यांना. तुम्ही बघा तालुक्यामध्ये फिरून सगळीकडे. हा विषय डायव्हर्ट करायचा नाही आपल्याला. आता महायुती झाली, महायुतीमधून अर्चनाताईंना तिकीट दिले, त्यामुळे आम्ही तानाजी सावंत साहेब असोत, भारतीय जनता पार्टी असो, अजितदादा गट असो, फुल ताकदीने आम्ही अर्चनाताईंना निवडून आणणार.
काय सांगाल की गेली 40 वर्षात विकास झाला नाही म्हणून सांगतायत ते?
गेली 40 वर्षे जर त्यांनी जिल्ह्याच्या कुठेही कानाकोपऱ्यामध्ये गेले तर त्यांनी जेवढे तलाव झाले, जेवढे सिंचनाचे कामं झाले, ते फक्त आणि फक्त डॉक्टर साहेबामुळे झाले. आणि त्यांनी सगळे विकास कामं केले. आणि ह्यांचं काय चालू आहे, ह्यांना आता ह्यांची ह्यांनी आता हे चालू केलंय. ज्या वेळेस ह्यांच्या देठाला लागन, ज्या वेळेस ह्यांच्या देठाला लागन त्यावेळेस असं कालवा करतात का, तर बघा खरी वस्तू तिथे बाहेर येऊन द्यायची नाही. जर ह्यांचा ही ह्यांनी बोलताना आम्ही काय बोलतो का, ह्यांनी ह्यांच्या ओमराजेविषयी बोलतात, आम्ही काय बोलतो का, मग आम्ही आमची सत्यता सांगताना ही कालवा करतात कशामुळं, तर आमची सत्यता लगेच समाजाला कळू नये ही जाणीवपूर्वक ह्याची यंत्रणा आहे. त्याच्यामुळे ना जे डॉक्टर साहेबामुळेच, आदरणीय पद्मसिंह पाटील डॉक्टर साहेबामुळे जे सगळे पाटबंधाऱ्याचे विकास कामं झालेत, नदी नाल्या दिसते ते फक्त डॉक्टर साहेबामुळे दिसते.
काय सांगाल आता धाराशिव जिल्ह्यात नेमक्या लोकांच्या अडचणी काय आहेत आणि विकास काय होणं बाकी?
सगळ्यात अतिशय लाजीरवाणी गोष्ट अशी आहे, म्हणजे आता जी समोर दिसतं तुम्ही बघताय, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा करतो एकीकडे, आणि एकीकडे अजून अन्न वस्त्र निवारा ह्या मूलभूत गरजा ह्या दोन्ही पार्टी असतील, पाचही पार्टी असतील, सहा पार्टी असतील, त्याचे नेते असतील, त्याच्यावर सुद्धा अजून आज आपण भांडतोय. कॉन्क्रीट काम कोणतं झाले मला सांगा? हे बंधारे बांधणे किंवा रस्ते बांधणे हे गुत्तेदारीची तुम्ही भरती करताय. कॉन्क्रीट काम कोणतं आहे मराठवाड्यासाठी? कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प तुम्ही आतापर्यंत का केला नाही? दोन्ही पक्षाला आमचा प्रश्न आहे एक सामान्य व्यक्ती म्हणून. जर गोरगरिबांच्या खरंच तुम्हाला जर काळजी आहे, शेतकऱ्यांची काळजी आहे, तुम्ही कृष्णा मराठवाडा प्रकल्प पूर्ण करायला पाहिजे होता. अहो 400 कोटीचा प्रकल्प तुम्ही आज 2000, 2500, 4000 कोटीपर्यंत नेला, कोणासाठी करताय हे? किती वर्ष झालंय? आणि जर तुम्हाला हे पाहिजे असेल, कॉन्क्रीट काम पाहिजे असेल शेतकऱ्यासाठी आणि गरिबासाठी जर काम करायचं असेल तर ही कॉन्क्रीट कामं करा. हे छोटी छोटी कामं द्यायची, गुत्तेदार वाढवायचे, हे काम आतापर्यंत केले. आमचं म्हणणं आहे पाठीमागून येऊन धाराशिवमधून झालेला जिल्हा लातूर, तुम्ही बघा त्याचा किती विकास झाला. कारण काय? कारण काम करणारी व्यक्ती त्या ठिकाणी उपलब्ध. आम्हाला पक्षाशी काय घेणं नाहीये, काम करणाऱ्या व्यक्तीशी, मग ते कुठल्याही पक्षाचा असो. म्हणून माझं सांगणं आहे, आज कोणतरी माझे मित्र म्हणले की राष्ट्रीय निवडणूक आहे, राष्ट्रीय प्रश्न मांडले पाहिजे. खासदार राष्ट्रीय निवडणुकीतच येतो ना. हे जे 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 काय सामान्य माणसं आहेत ते आम्ही सुद्धा राष्ट्रासाठी काहीतरी करतोय ना. प्रत्येक एक ना एक रुपया हा राष्ट्रासाठी जातोय, तो सामान्य नागरिकाच्या पैशाच्या खिशातून जातोय आणि ते कामं तुम्ही करताय, तुमच्या खिशातल्या पैशाची कामं करत नाहीत. म्हणून नागरिकावर तुम्ही उपकार करत नाही. सगळ्या पार्टीला माझं सांगणं आहे, हे तुमचं कर्तव्य आहे. कर्तव्य करायचं असेल तर कॉन्क्रीट कामं करा आणि जिल्ह्यामधले शैक्षणिक प्रश्न तुम्ही किती मोठा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न खूप मोठा आहे, अजून मूलभूत प्रश्न आहे. अजून सुद्धा महिलांच्या बाबतीमध्ये कुठला एखादा प्रकल्प आहे सांगा, कुठली अशी गोष्ट आहे ती कॉन्क्रीट महिलांच्या बाबतीत केली आहे?
सगळ्यात महत्वाचं, मोदी साहेब एकच म्हणत होते, सबका साथ सबका विकास. 10 वर्षामध्ये ह्यांनी सगळ्या समाजाला घेऊन म्हणून म्हणतात की आम्ही विकास केला. परवा दिवशी राजस्थानमध्ये त्यांनी एवढी जरी टीका केली, ते सगळ्या मीडियावर आहे की त्यांनी असं सांगितलं की काँग्रेसच्या घोषणापत्रामध्ये असा नमूद आहे की हे जे काँग्रेसचं सरकार आलं तर जे जास्त लेकरं जन्म घालतात ते मुसलमानी, जे दहशतवादी आहेत त्यांनाही संपत्ती नेणार आहेत. हा कुठला विकास आहे, हा कुठलाही आहे. ह्याच्यात मला फक्त अजून दुसरा एक महत्वाचा मुद्दा, ह्या महाराष्ट्र सरकारमध्ये तुम्ही म्हणता सबका साथ सबका विकास, केंद्रात तुमचं सरकार आहे, महाराष्ट्रात 2019 पर्यंत 14 ते 19 तुमचं सरकार होतं ना आधी, 2.5 वर्षापासून तुमचं सरकार आहे, डबल इंजिन सरकार म्हणतात. Maratha आरक्षणासंदर्भात आणि मुस्लिम आरक्षणासंदर्भात जो महाविकास आघाडी सरकारने, राष्ट्रवादी काँग्रेस सरकारने जो GR काढलेला होता, 16% Maratha समाजासाठी आरक्षण दिलेलं होतं आणि 5% मुसलमानांना आरक्षण दिलेलं होतं. ते आरक्षण चॅलेंज करणारे कोण आहेत हा प्रश्न करावा, ते कुणाच्या संबंधित आहेत हा एक दुसरा एक. आणि त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी असो, त्यांचे संलग्नित जेवढे पक्ष आहेत ते काँग्रेसवर आरोप करतात की हे लांगून चांगून करणारे पक्ष आहेत, हा त्याच्यामुळे हे करतात. मला एक ह्या माध्यमातनं, ह्या विचारपीठावरनं एवढंच सांगायचं आहे की जो Maratha आरक्षणाचा GR 16% आणि मुस्लिम आरक्षणाचा 5% काढलेला होता तो हायकोर्टामध्ये चॅलेंज झाला. हायकोर्टामध्ये Maratha समाजाचा 16% जो GR आहे तो कॅन्सल झाला, परंतु हायकोर्टाने मुस्लिम समाजाचं 5% जे आरक्षण आहे ते नोकरीतलं काढलं, पण शिक्षणातलं जसेच तसं ठेवलं. ते चॅलेंज झालं सुप्रीम कोर्टामध्ये. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ते जे 5% आरक्षण आहे ते शैक्षणिक मुस्लिम समाजासाठी किती हा मुस्लिम समाज मागासलेला आहे त्यामुळे ते कायम ठेवलं. परंतु ह्या महायुती सरकारच्या काळामध्ये 14 ते 19 मध्ये Maratha समाजाचा जो GR आहे तो कॅन्सल झाला, तो पुढे कंटिन्यू केला, पण मुस्लिम समाजाचा केला नाही. ह्यालाच तुम्ही म्हणतात का सबका साथ सबका विकास? हा माझा प्रश्न आहे.
आरक्षणाच्या मुद्द्यावर मला एकच सांगायचं आहे, कुणी श्रेयवाद घ्यायची गरज नाही, ह्यांनी नाही त्यांनी नाही आहे. जेव्हा जरांगे पाटलावर, Maratha योद्धा जरांगे पाटलावर SIT स्थापन केली तेव्हा हे सगळे पक्ष मूग गिळून गप होते. आम्हाला एकच सांगायचंय, जो पक्ष Maratha आरक्षण देईल त्याच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभारणार आहेत आणि जो पक्ष मराठ्याच्या आरक्षणाच्या बाजूने उभारेल त्या पक्षाच्या पाठीमागे आम्ही आहे.
ज्या वेळेस लक्षात घ्या, ज्या वेळेस माझ्या माता माऊलीवर लाठी हल्ला केला त्यावेळेस त्या मला ह्यांना ज्या महायुती आहे त्यांना सांगायचंय, तुम्ही माझ्या माता माय माऊलीवर लाठी हल्ला केल्याचं जी धाडस तुम्ही दाखवलंय त्यांना Maratha समाज 100% प्रत्युत्तर देणार आहे. आणि एक विषय सांगायचा आहे, SIT जरांगे पाटलावर जी SIT लावली ना, त्या SIT लावलीला पहिल्यांदा विधानसभेमध्ये पहिला एक मताने तुम्हाला सांगतो, एकटा वाज तुमचा कैलासदादा पाटील या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी
एक मत.
त्यांचं म्हणणं आहे की मोदीजींचा सबका साथ सबका विकास है, सबका साथ नाही, त्यांचं म्हणणं.
मी काय म्हणतो तुम्हाला, जे ह्यांना घरांवर बोलले, घरं कुठं दिलेत कुणाला? घरं दिले ना, जे राहिलेले त्यांना मिळतील ना. घराचा विषय म्हणते, जे प्रोसेसमध्ये आले जे ते प्रोसेस प्रमाणेच होईल ना. आणि प्रत्येकाला घर आणि कोणत्या आणि हे करताना त्यात काय कोणता समाज, मुस्लिम, हिंदू, मा असं बघितलंय का? SC NT असं बघितलेलं नाहीये. जे मिळाले त्यांना मिळाले, जे नाही मिळाले त्यांना परत मिळतील. आणि झाला विषय असा, ह्यांना काही म्हणू द्या, मी काय म्हणतो तुम्हाला, मी बोलल्यावर तुम्ही बोला. आणि दुसरी गोष्ट, 2013च्या नंतर 2024 पर्यंत किती दंगली झाल्या. ही निवडणुकी आल्यानंतर ह्यांना जातीवर बोला, ह्यांना जातीवर बोला.
काय सांगाल Maratha आरक्षणाचा?
नाही नाही, मला काय म्हणायचं, दंगली
गावात येऊन दिला तुम्हाला, गावात
अरे कुठे गावात येते असं नाही.
ऐका, 5 वर्षामध्ये युरियाचा 1 रुपया सुद्धा भाव वाढलेला नाही.
नाही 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 नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे,
युरियाचा भाव 1 रुपया सुद्धा वाढला नाही. तसेच
चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
खताच्या गोणीचा जो भाव आहे, खताच्या गोणीचा जो भाव आहे, खताच्या गोणीचा भाव 1650 रुपयाला DAP होती, ती आता 1350 रुपयाला केली आहे, कारण त्याच्यावरती सबसिडी वाढले. 24-24चं खत 1950 रुपयाला होतं, ते आता 1500 रुपयाला केले, त्याच्यावर सुद्धा सबसिडी वाढले. तसेच दुधाचा जो मुद्दा असेल तो दुधाला 5 रुपये अनुदान प्रत्येक शेतकऱ्याच्या नावावर टाकले आहे. तसेच या ताई म्हणल्या की तेरणा कारखाना भ्रष्टाचार करताना कोण होतं, कुणी बंद पाडला, तर त्यांना माझा असा प्रश्न आहे, तालुका दूध संघ भ्रष्टाचार करताना कोण होतं आणि आता बंद कुणी पाडला, त्याचं उत्तर ताईन द्यावा.
तालुका दूध संघाचा प्रश्न विचारला त्यांनी, काय सांगाल?
मला आता जे सन्माननीय सगळे माझे बंधू आहेत, BJPचे असतील किंवा राष्ट्रवादीचे असतील किंवा आमचे बंधू असतील, ही खरी देशाची निवडणूक आहे. तर देशाची निवडणूक करताना इथं प्रश्न खरं तर देश पातळीवरचे झाले पाहिजेत. मुख्य प्रश्न आहे महागाई. जेव्हा काँग्रेसचे सरकार होतं तेव्हाचे आपण सिलेंडरचे भाव पाहता आणि आत्ता पाहता. मला एक समोर BJP सरकार म्हणजे आमच्या दाजींना प्रश्न विचारायचा आहे, यांच्या ज्या खासदारांनी जेव्हा मंत्री पण होत्या स्मृती इराणी, त्या जेव्हा विरोधी पक्षामध्ये होत्या तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, तेव्हा या सिलेंडर घेऊन रस्त्याला बसायच्या आणि महागाई आणि सांगायच्या किती महागाई. आता कुठे गेल्या त्या?
आता महागाई कुठे गेले म्हणून प्रश्न विचारतायत ते, काय सांगाल? महागाईच्या संदर्भात प्रश्न विचारला त्यांनी.
तुम्ही 2014च्या अगोदर बी सिलेंडरच्या भावाचं ते काढा म्हणलं ना तुम्हाला. 2014 ते 2014 ते 2024 सगळे भाव स्थिर ठेवले मोदी सरकारने. काय असं नाही, हे 2013च्या अगोदरचं बघा ना तुम्ही, ते सिलेंडर मनमोहन सिंगांचं सरकार असतानाचे सिलेंडरचे भाव बघा काय. आणि दुसरा विषय एक, हे म्हणतात गुत्तेदारी वगैरे करून, मला एक सांगायचंय, 2014ला ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्यांनी तुम्हाला माहिती आहे का 3 लाखाच्या पुढे ई टेंडर केलं. पारदर्शक कारभार काय असतो, पहिले शिफारशीवर काम असायची, 3 लाखाच्या पुढे ई टेंडर केलं, कुठल्याही कोणत्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला टेंडर भरून कामं घेता आली. गुत्तेदार काय पक्षाचे नाही जगवले, गुत्तेदार सगळे जगवले, पक्षाचे नाही.
काय सांगाल आता समोर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी थेट मुकाबला, काय सांगाल?
या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं आमच्या दलित समाजावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. कारण या मतदारसंघातील जे तरुण आहेत, जे आमचे तरुण आहेत ते स्थलांतरित झालेत, मुंबई पुण्याला जगायला गेलेत. या ठिकाणी इंडस्ट्रीयल कामं झालेली नाहीत, लोकांना रोजगाराच्या संधी या ठिकाणी उपलब्ध नाहीत. त्याचप्रमाणे शिक्षणामध्ये सुद्धा या तालुक्यातील टक्का घसरलेला आहे. शैक्षणिक संस्था या ठिकाणी उभा केल्या गेलेल्या नाहीत आणि त्यामुळे येथील जो तरुण आहे तो शैक्षणिकदृष्ट्या खचत आहे आणि बेकाराची संख्या या ठिकाणी वाढत आहे.
काय सांगाल आता तुम्ही उमेदवार म्हणून लोकसभेच्या रिंगणात आहात, समोर कोणत्या उमेदवाराचं कसं आव्हान आहे तुम्हाला?
मला सगळ्याच उमेदवाराचं आव्हान आहे माझ्यासमोर. मी अपक्ष उमेदवार आहे आणि मी एक ॲडव्होकेट आहे. पहिल्यांदा तर मी माझ्या ॲडव्होकेट बांधवांसाठी लढन, कारण काय आता सध्या तर इतका उन्हाचा दहा होत.
शेतकऱ्यांचे प्रश्न समोर आहेत ना?
हा, शेतकऱ्याचे तर सोडवणारच ना. मी शेतकऱ्याची मुलगी, माझी सैनिकची मुलगी आणि स्वातंत्र्य सैनिकाची नात आहे, ह्यांच्यासाठी तर झटणारच. आणि मी स्वतः एक महिला आहे, त्याच्यामुळे महिलाचे प्रश्न काय असतात हे मला माहीत आहेत. आणि माझ्या आसपास ज्या महिला आहेत त्या अत्याचारित आणि मी वकील असल्यामुळं मला कायद्याच्या बाजूनं भक्कम वकील संघटनेचा तर पाठिंबा आहेच, पत्रकार संघटनेचा आहे. तसेच मी ज्यावेळेस उमेदवारी स्वीकारली त्यावेळेस मला 900 किन्नर येऊन भेटलेत आणि त्यांनीही मला पाठिंबा दिलाय. आणि मला असं म्हणायचंय की कोणत्याही खासदारांनी, आमदारांनी, हा राजकीय पक्ष वगळून, सॉरी, <laughs> राजकीय पक्षामध्ये जे आहेत त्यांच्याबद्दल नाही मी बोलत, परंतु जे काय कुठल्याही पक्षाचे सदस्य नाहीत त्यांनी माझ्यावर अभिनंदनाचा वर्षाव केलाय. आणि आपापल्या राजकीय पक्षाचं सगळ्यांनी बाजू मांडावी याबद्दल काही मी म्हणत नाही, परंतु मी अपक्ष उमेदवार आहे आणि माझं चिन्ह जे आहे.
नक्कीच धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाची ही राजकीय परिस्थिती आपण पाहिली. खरं तर धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून ओमराजे निंबाळकर हे निवडणुकीच्या मैदानात आहेत हे आपल्याला माहिती आहे, तर महायुतीकडून अर्चना पाटील आहेत. जर परिस्थिती आपण पाहिली तर वंचित बहुजन आघाडीच्या मतांचा फटका जो आहे तो नेमक्या कोणत्या उमेदवाराला बसणार आणि वंचित बहुजन आघाडी कोणाला किंग बनवणार हे पाहणं 4 जून पर्यंत महत्वाचं आहे. उदय साबळे पाटील, Jai Maharashtra News, Bhoom.